गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
बिग बॉसच्या घरामध्ये ह्या आठवड्यामध्ये कॅप्टन्सी टास्क चालू आहे. ए टीममध्ये आहेत निक्की, अरबाज, वर्षा, सूरज आणि डीपी, तर बी टीममध्ये आहे अंकिता, पॅडी, अभिजित, संग्राम, जान्हवी. पहिल्या फेरीमध्ये बी टीममधून पॅडी आणि अंकिता कॅप्टन्सीमधून बाद झालेले आहेत, तर दुसऱ्या फेरीमध्ये डीपी आक्रमक झालेले आहेत. कालच्या भागामध्ये संग्रामला अरबाजने अगदी सहज पद्धतीने गुंडाळलेले होते, पण या भागामध्ये अरबाज आणि संग्राम एकमेकांविरुद्ध भिडणार आहेत, त्यामुळे टास्कमध्ये आज राडा तर होणारच आहे. टास्क दरम्यान अरबाज संग्रामचे कपडे फाडताना सुद्धा दिसत आहे. सोबतच नवीन प्रोमोनुसार बी टीमचे जान्हवी आणि संग्राम हे देखील कॅप्टन्सी टास्कमधून बाद झाल्याचे स्पष्ट होत आहे. आता बी टीममधून फक्त अभिजितच कॅप्टन्सीसाठी चे स्थान सेव्ह करू शकला आहे. बी टीममधून 4 सदस्य बाद झाल्यामुळे ए टीम बाजी मारणार का की ऐनवेळी बी टीम बाजी मारू शकेल? काय वाटतं तुम्हाला? कमेंटद्वारे जरूर कळवा.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.